माझे नाव प्रसाद संपत काशीद, मंडळाचे उपाध्यक्ष. सर, संघर्ष मित्र मंडळ सदर सातारा सर्वाचा महाराजा. स्थापना मंडळाची 2012 साली झाली असून मंडळाचे विविध कार्यक्रम तसेच मूर्तीची स्थापना ही लहान मूर्तीपासून जरा थोडे थोडे ग्रीप घेत घेत थोडक्यात आता कुठं 2024 साली आम्ही आता प्रयत्न करून जरा मोठ्या मूर्तीपर्यंत पोचलो आहे. इथपर्यंतचा प्रवास हा मंडळातील सर्व अध्यक्ष, सचिव, खजिनदार हे कोणी असतील ह्या सगळ्यांचा मिळून एक एकत्रित वाटा असून आता.
नमस्कार, मी गौरव इंगवले, युवक क्रीडा मंडळाचा सचिव. आपलं मंडळ युवक क्रीडा सांस्कृतिक मित्र मंडळ हे सदर बाजारमध्ये 1982 सालापासून कार्यरत आहे. आपण दरवर्षी प्रत्येक नवरात्र उत्सव किंवा गणेशोत्सवाला विविध कार्यक्रम घेतो.